लोक करतात.
बरोबर. एकूण जर पाहिलं सध्या तर पाकिस्तानच्या कुरापती वाढतच चाललेल्या आहेत, तर त्याला आपण आणखी कशा प्रकारे चोख प्रत्युत्तर देणार आहोत सध्या? कारण की जी सध्या घटना घडलेली आहे त्याने काय पुढे स्थिती उद्भवेल याचा एक अंदाज लागणं शक्य नाही आहे. तर या युद्धजन्य परिस्थितीमध्ये आपली भूमिका काय राहील आणि सामान्य देशवासियांनी याबाबत काय दक्षता घ्यायला पाहिजे?
ओके. या ह्याच्यामध्ये पुढे काय होईल हा एक खूप मोठा प्रश्न आहे की आता हे हे सगळं जाऊन कुठं थांबवेल, ह्याच्यामध्ये कुठले आंतरराष्ट्रीय शक शक्ती हस्तक्षेप करतील की नाही, किंवा असे बरेचसे या गोष्टी ह्याच्यामध्ये चाललेल्या आहेत.
हं, हं.
पण पाकिस्तानचा जो मेन प्रॉब्लेम आहे, काश्मीर म्हणा किंवा अँटी इंडिया जे त्यांचं एक एक प्रकारचं त्यांचं मेन काम आहे, तर ते हे काम तर ते करतच राहतील. तर माझ्या मताप्रमाणे ह्या सगळ्या प्रॉब्लेमला जो पाकिस्तानचा प्रश्न आहे तो सुटणं इतक्या लवकर तर अवघड आहे. पण येस, आपल्या प्रेझेंट सरकारने जे काही धोरणं घेतलेली आहेत त्याच्यामध्ये तुम्ही आर्थिक धोरण म्हणा किंवा बरेचसे असे जे आतापर्यंत आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय काय त्यांनी त्याच्यावर हे केलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे की कुठंतरी जाऊन हे थांबेल. तुम्ही जर पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती बघितली तर कुठं ना कुठंतरी त्यांना थांबावं लागेल किंवा एक टाइम असा येईल की एक वेळ अशी येईल की त्यांना हे पुढं कंटिन्यू करता येणार नाही.
हं. हो, झेपणार नाही एकूणच.
तर मला असं वाटतं तो तो त्याचा एंड पॉइंट असावा.
बरोबर. धन्यवाद सर, तुम्ही सहभागी झाला चर्चेत त्याबद्दल.